काय झालं?
आजचा जो पालकमंत्र्यांचा दौरा होता, त्यांचा दौरा ती काय जनसंवाद यात्रा होती. त्यांच्या कार्यक्रमाला अजिबात आपल्या कोणाच्या त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमाला आपला विरोध नाही. पण ज्यावेळेस निदर्शनास असं आलं की रात्री काल आम्हाला कळलं का तिथं पर्यटनची आड मिटिंग आहे. बऱ्याचशा सरपंचांना फोन गेले होते, बऱ्याचशा देवस्थानच्या अध्यक्षांना फोन गेले होते. आणि मग ते गेल्यानंतर असं वाटलं की पर्यटनची जरी मिटिंग असली तर महायुती म्हणून त्यांनी सगळ्यांना त्या ठिकाणी किंवा सगळ्याच नेत्यांना त्या ठिकाणी बोलावलं पाहिजे की तालुक्यातले जे काही प्रश्न असतील त्या संदर्भात. तर नंतर आम्ही जिल्हाध्यक्षाची अशी अशी मिटिंग केली होती, जिल्हाध्यक्ष असा असा आहे, ते म्हटले तुमच्या पद्धतीने तुम्ही निषेध त्याचा करू शकता. म्हणून रात्री आम्ही त्याची सांगितलं की चार वाजता आम्ही त्याचा निषेध त्या ठिकाणी करणार आहे, कारण तुम्ही पर्यटन म्हणून आम्हाला महायुतीतलं कोणालाही त्या ठिकाणी बोलवलेलं नाही. त्याच्यानंतर यांनी मला डी वाय एस पी आणि शेलार साहेब सातत्याने माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते. व तुम्ही आंदोलन मला अवतर साहेबांचा फोन आला होता जुन्नरवरून, ते आंदोलन करणार आहे का? म्हटलं आंदोलन नाही, आम्ही फक्त निषेध करणार आहे. आमचा विषय फक्त पर्यटन मर्यादित आहे, बाकी आम्हाला तसला काही विरोध नाही. नंतर रात्री मला यांनी बोलवल्यानंतर म्हटलं काही तडजोड करा, म्हटलं तडजोड करा, बीडीओला आणि शिवला बीडीओला आणि तहसीलदारांना तुम्ही विचारा, कारण चौधरी साहेब मला म्हटले तो त्यांचा पक्षाचा मेळावा आहे, त्याला तुम्ही विरोध करू नये. आमचं म्हटलं पक्षाच्या कार्यक्रमाला आमचा विरोध नाही. मी बीडीओला आणि तहसीलदारांना त्यावेळी विचारलं, साहेब उद्या कार्यक्रम काय आहे? तर ते म्हटले काल आमदारांनी पंचायत समितीमध्ये मिटिंग घेतली आमची, सगळ्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि उद्या पर्यटनचा त्या ठिकाणी आढावा आहे हे सांगितलं. मग डीवायसी साहेबांना ते पटलं, ते म्हटले मग आम्ही बोलतो आणि सर सकाळी तुम्हाला प्रमुख चार पाच व्यक्ती लोकांना त्या ठिकाणी चर्चेसाठी बोलवलं. म्हटलं आम्ही त्यांचा सन्मान राखू, शेवटी ते जिल्ह्याचे पालकमंत्री सगळ्यांचे आहेत. पण तसं काही नाही झालं. सकाळी मला व्हिडिओ आल्यानंतर सांगितलं, साहेब म्हटलं काय साडेसात वाजे तुम्ही तर आम्हाला काही निरोप दिला नाही, तुम्हाला आम्ही सांगितलं की तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा सांगा. ते म्हटले असं सांगितलं तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी की एस पीला आणि ॲडिशनल एस पीला कळवले आणि कायदा सुव्यवस्था राखायची जबाबदारी तुमची आहे. आणि म्हणून आज आपला जो आहे शेवटी तुमच्या कल्पना आहेत, पर्यटन तालुका आहे, अनेक लोकांच्या त्या सगळ्यांना बोलावलं. ती शासकीयच मिटिंग होती, त्या गेटवर शासकीयच आढावा बैठक म्हणून आहे पर्यटनची. तिथं मला एक दाखवा जनसंवाद पक्षाचा मेळावा म्हणून बोर्ड आहे का कुठं? आणि आमचा आणि सन्मान किती वेळा नका करू हो, आमचा अपमान तालुक्यात तुम्ही करताच आहे प्रत्येक वेळी, पण आमच्या मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा कधी तुम्ही त्यांचा तरी अपमान अपमान करू नका ना. कुठलंही काम आलं तर कधी त्यांचा कटआउटवर फोटो नसतो, फक्त पालकमंत्री आणि आमदार. मग नाही मी सत्तेत आम्ही आहे का नाही? मग पालकमंत्र्यांनी तुम्ही जर जिल्ह्याचे पालकमंत्री स्वीकारले, मग तुम्ही फक्त त्यांचे मर्यादित असाल तर ते तुम्ही जाहीर करा की मी फक्त यांचाच पालक आहे, तुमचा पालक मी नाही, हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं.
नाही, शासनामध्ये राहून जर नाना त्यांना जर आपल्या मुख्यमंत्री देवेंद्रच्या समजा सरकारचा जर त्यांना मत्सर वाटत असेल तर त्यांनी सरकारमधून बाहेर पडायला पाहिजे होतं ना आतापर्यंत केव्हाच. काय गरज काय तुमची?
हो, ते सांगितलं मग
तुम्हाला जर आमच्या समजा एकनाथ शिंदे साहेबांचा अपमान करायचा आहे, तुम्हाला आमचा देवेंद्रचा अपमान करायचा आहे, आमच्या सगळ्या पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा अपमान करायचा आहे, तर तुम्हाला नैतिक अधिकार कुठे आहे त्या पदावर बसायचा?
ते सांगा ना, इरडा फॅक्टरीचे काल परवा बोर्ड लावले तुम्ही.
हिरडा फॅक्टरीचे बोर्ड लावले, काय संबंध हो तुमचा? हिरड्याचा ह तरी माहिती होतं की आमदारांना काय बोलताय ते?
अहो इरड्याचा नाही, इरडा चाळीस वर्ष ह्याच कुटुंबाने रखडून ठेवलेला आहे, हे ठामपणे सांगितलं पाहिजे.
बरोबर आहे.
इरडा फॅक्टरी होऊ नये म्हणून ह्याच कुटुंबाने तो आतापर्यंत थांबवले आहे आणि आदिवासी लोकांचा त्या ठिकाणी पिळवणूक केलेली आहे.
नाही, पण ह्या मला एक लक्षात येत नाहीये. जर समजा डीवायएसपींनी जर तुमची चर्चा केली काल नाना तुम्ही म्हटल्याप्रमाणे अकरा वाजता आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला ह्या पर्यटनच्या मुद्द्यावर आमचा आक्षेप आहे, आमचा तुमचा कुठल्याही पक्षीय कार्यक्रमाला आक्षेप नाही.
रात्री अकरा वाजता
मग अशा वेळेला संपूर्ण प्रशासनाने आपल्याशी एक डायलॉग करायला पाहिजे होता की आमदार साहेब कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्या गडबड व्हायची दाट शक्यता आहे, आंदोलन हे होईल प्रमुख मुद्द्यावर, कारण ही शासकीय पर्यटनाची तुम्ही जी भाडाव बैठक लावली त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी बोट ठेवलंय. अशा परिस्थितीमध्ये मग ती मिटिंग प्रशासनाने म्हणजेच अतुल बेनकेंनी ही त्यावेळेला कॅन्सल करायला पाहिजे होती ना, ती मिटिंग ती कॅन्सल केली असती तर हे घडतच नाही ना काही.
मी दादा त्यांना हाय हे हे मी
किंवा सर्व पक्षीयांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं.
हा
आणि त्यांना मी सकाळी हाय पर्याय ठेवला, साहेब तुम्ही शेवटी पर्याय तुम्हाला जर हा असेल तुम्ही पर्यटन विषय आता तिथला कॅन्सल करा, पर्यटनाची मिटिंग परत लावा, पालकमंत्र्यांनी जुन्नरमध्ये यावा किंवा पुण्यात बोलवलं तर आम्ही पुण्यात येऊ सगळेजण आणि त्या ठिकाणी ती मिटिंग घेवा, तुमचा मेळावा घ्यायचा तुम्हाला घ्या, याला आमचा विरोध नाही.
त्यामुळे गंभीर बाब आहे. तुम्ही देवेंद्रशी बोला, मी पण एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहे. एका सरकारमध्ये महायुतीमध्ये राहून जर अशा पद्धतीची जर भूमिका तुम्ही दुटप्पी ठेवणार असाल, ठीक आहे ना, प्रोटोकॉल प्रमाणे आम्हाला माहिती आहे युतीमध्ये आमदार इकडे आलेत, अजितदादा इकडे आले तर त्यांची तिकीट फर्स्ट कम फर्स्ट वरती आपण मान्य केलेली आहे. त्याच्यामध्ये उद्या काय निर्णय घ्यायचे ते पक्षप्रमुख ठरवतील आपले उद्या भारतीय जनता पार्टी एकनाथजी शिंदे किंवा ना अजितदादा. पण उद्या अजितदादा इथे येऊन जर तुम्ही जर समजा अतुल बेनकेला साथ देऊन, बरं अतुल बेनके पोरकर सारखं वागतं हे त्यांच्या अजून ध्यानात आलेलं नाहीये. त्यांनी स्वतःची तर स्वतःची घालवली, पण त्यांनी या तालुक्याबरोबर या तालुक्याबरोबर महाराष्ट्रातल्या तिन्ही पक्षाची इज्जत घालवायचं काम अतुल बेनकेंनी केलं.
तालुक्यात.